आज सांगली कृषि उत्पन्न बाजार समिती सांगलीच्या अमृतमहोत्सवी वर्षात पदार्पण होण्यानिमित्त कार्यक्रम नुकताच पार पडला. घोरपडे सरकार ह्या ठिकाणी प्रमुख पाहुणे होते, जयश्रीताई वहिनी होत्या. ह्या ठिकाणी दीड वर्षापूर्वी शेतकऱ्यांमधनं आणि व्यापाऱ्यांमधनं, हमाल तोडाईदारांमधनं निवडणूक होऊन एक चांगलं पॅनल ह्या ठिकाणी निवडून आलेलं आहे. त्या संचालक मंडळाचं गेले दीड वर्ष चांगला कामकाज चालू आहे. हे vasantdadaंनी लावलेलं रोपटं आज मोठं वृक्ष निर्माण झालेलं आहे आणि खूप लोकांना ह्यातनं फळ सावली ही मिळते. ह्या ठिकाणी आम्ही सर्वांनी निर्धार केला की ह्या अमृतसरी वर्षात म्हणजे एका वर्षात जास्तीत जास्त शेतकऱ्यांसाठी सुविधा उपलब्ध करून देणे, व्यापाऱ्यांसाठी इन्फ्रास्ट्रक्चर उभं करून देणं, कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा काहीतरी उपाययोजना काढणं, हमालांना ह्या ठिकाणी फायदा मिळवून दिला, असे वेगवेगळ्या ट्रेनिंगच्या योजना सुद्धा ह्या ठिकाणी वर्षभर राबवणार आहेत. चांगले कार्यक्रम वर्षभर घ्यायचे आहेत. vasantdada निर्माण केलेलं ह्या संस्थेचं नाव लौकिक जगभर पसरावं ह्यासाठी सुद्धा प्रयत्न घेणार आहेत. म्हणून आज सगळ्यांना सगळ्या घटकांना आज शुभेच्छा दिल्या.
शक्तीपीठ अगोदर निवडणुकीच्या अगोदर सांगितलं होतं की रद्द करू, पण पुन्हा एकदा शक्तीपीठसाठी सर्वेक्षण सुरू होणार आहे.
कोल्हापूर जिल्हा वगळला आहे, मात्र सांगली जिल्हा.
हे बघा, राजकीय भाषण करायचं म्हटलं तर अत्यंत दुर्दैवी आहे आणि खोटं बोलायची सवय इलेक्शनच्या तोंडावर भाजप सरकारला आहे असं म्हणावं लागेल. मात्र आता राजकारण ह्या आणण्यापेक्षा एक ह्या मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून मी स्वतः स्टेक होल्डरशी म्हणजे शेतकऱ्यांशी बोललेलो आहे. शेतकऱ्यांना ह्या ठिकाणी आपल्या पिकाऊ जमिनी ठिकाणी ह्या नदीकाठच्या जमिनी आहेत, चांगले पिकाऊ जमिनी आहेत, त्या ठिकाणी जो रस्ता आणायचा प्रयत्न चाललेला आहे त्या रस्त्याला जमीन द्यायची मानसिकता शेतकऱ्यांची नाही आहे. निश्चितच त्यांना जो मोबदला मिळणार आहे तो तर खूपच अत्यल्प आहे. ज्या ठिकाणी इरिगेशन झालेली आहे, कित्येक वर्ष त्या ठिकाणी ऊस पिकतो, अशा जमिनीला सुद्धा शासनाच्या माध्यमातून जिरायत म्हणून त्या ठिकाणी नोंद झालेली आहे. जिरायतची नोंद होते तर त्याची मूल्यांकन कमी होते आणि मूल्यांकन कमी झालं तर नुकसान भरपाई सुद्धा कमी मिळते. मी लोकांना तेही विनंती केली, विचारलं की हे जे जर जिरायतमधनं तुमचं बागायतीत रूपांतर केलं तर थोडं तुम्हाला जवळजवळ दुप्पट नुकसान भरपाई या ठिकाणी मिळेल, तरी तुम्ही जमिनी द्यायला तयार आहे. तर शेतकऱ्यांचा नाकार आहे. या शेतकऱ्यांना ती त्या ठिकाणी चांगली शेती पिकवलेली आहे, खूप कष्टातनं त्या ठिकाणी आपल्या बागा जगवलेल्या आहेत, ऊस पिकं जगवलेली आहेत, त्यांना ह्या जमिनी द्यायच्या नाही आहे. कोल्हापूर जिल्हा जिल्ह्याच्या आणि सांगलीच्या पश्चिम भागाचा एकंदरीत जनतेचा आणि ह्या ठिकाणी पिकांचा खूप साम्य आहे. कोल्हापूर वगळता तर सांगली वगळता आली पाहिजे. बर, सांगलीत फक्त मला वाटते औदुंबर हे एकच ठिकाण आहे जे ह्या शक्तिपीठाशी जोडलेलं त्यांनी जोडलेलं आहे. शक्तिपीठाचा जो आता नियोजित रस्ता आहे तो सुद्धा औदुंबर देवस्थान दत्त औदुंबरापेक्षा जवळ मला वाटते पन्नास ते साठ किलोमीटर लांब आहे. म्हणजे हा नियोजित शक्तीपीठ हा खरोखर शक्तीपीठांना जोडणारा रस्ता आहे का दुसऱ्या हेतूतनं निर्माण झालेला रस्ता आहे? जवळपास सुद्धा त्या ठिकाणून कुठलंही देवस्थान जात नाही असा हा रस्ता आणलेला आहे. फक्त स्वतः जमिनी अधिग्रहण करणे, कमी खर्चात जमिनी मिळाव्यात आणि त्याच्यावर जास्त खर्च करणे यासाठी हा प्रकल्प आहे का अशी शंका येते. मी पुन्हा एकदा विनंती करून, कारण ही विनंती शेवटची असणार आहे, त्यानंतर आंदोलन उभं करावं लागणार, शेवटची विनंती सरकारला करतो की ज्या पद्धतीने तुम्ही कोल्हापूर वगळलेला आहे, आम्ही शक्तीपीठाला विरोध करत नाही, पण शक्तीपीठाला पर्यायी रस्ता हा आमचा जो रत्नागिरी नागपूर हायवे आहे तो उपलब्ध असताना त्या रस्त्यालाच शक्तीपीठाला पुढे जोडावं. सांगली जिल्ह्याच्या खानापूर तालुक्यातून लोक शेती शेतकरी जमिनी द्यायला तयार आहेत, त्यामुळे जिथं ज्यांची तयारी आहे तिथं जमिनी घ्यावेत. जसं तुम्ही पश्चिम भागात यायला सुरू करता, मनेराजूसारखं गाव जिथं पाणी नसताना सुद्धा लोकांनी कष्टाने बागा पिकवले त्यांचाही विरोध आहे. पुढे वजत चौंडे असेल तिथंही विरोध आहे. आणि जसं तुम्ही मिरज तालुक्यात कौलापूर, बुधगाव या ठिकाणी शिरता, पद्माळ, कर्नाळ, सांगलीवाडी जे शहराचा भाग आहे त्या ठिकाणी तुम्ही येऊन जमिनी घ्यायचा प्रयत्न करता, चुकीचं आहे. खानापूर तालुक्यातनं हा रस्ता एक्झिस्टिंग हायवेला जोडावा आणि पुढे तो तुम्ही कोकणात न्यावा. मला अजून कळलेलं नाही की जर कोल्हापूर जिल्हाच वगळणार असाल तर शक्तीपीठ सांगलीवाडीपर्यंत नेऊन तिथून पुढे नेणार कसा, तो कोकणात जाणार कसा? तो कोल्हापूर जिल्ह्याच्या वरनं नेणार आहेत का तिथपर्यंत गाड्या नेऊन पुढे विमानाने नेणार आहेत हे मला कळलेलं नाही. त्यामुळे अर्धवट काहीतरी घोषणा दिल्या जातात. मी त्यांना विनंती करतो की सांगली जिल्ह्याची मिरज तालुका खास करून आणि तासगाव तालुक्यातला काही भाग हा या शक्तीपीठातून वगळावा, अन्यथा मोठ्या प्रमाणात जन आंदोलन उभं करावं लागेल.
आपण गडकरी साहेबांशी भेटून बोलणार आहात का?
मी गडकरी साहेबांच्या विषयी मांडलेला आहे आणि तुम्ही तुम्हालाही सांगतो, गडकरी साहेब जरी भाजपचे मंत्री असले तरी गडकरी साहेब खूप प्रॅक्टिकल व्यक्ती आहेत. मी त्यांच्याशी चर्चा करत असताना त्यांनी स्पष्ट सांगितलं की ह्या रस्त्याचा केंद्राशी काही संबंध नाही, हे राज्य शासनाने काढलेला रस्ता आहे, एम एस आर डी सीचा रस्ता आहे आणि तो विषय हा राज्यानेच निर्णय घ्यावा लागणार. आणि त्यामुळे आता ह्या ठिकाणी राज्याच्या नेतृत्वाला आम्ही विनंती करतोय की हा रस्ता करावा, शक्तीपीठांना जोडावं, हे आमच्या सगळ्यांचीच मागणी आहे. पण शक्तीपीठांना जोडायचा हा रस्ता आहे का? जर जोडायचा रस्ता आहे की सांगलीत एकच स्थान तुम्ही निवडलं आणि ते औदुंबर, आणि त्या औदुंबरपासून साठ किलोमीटर लांब रस्ता न्यायला लागलाय, मग नेमका हा रस्ता गेलाय कशासाठी? आणि मग सांगलीत औदुंबर सोडून कुठे नसेलच तर सांगलीत रस्ता नेताय कशाला? नेत असता तर एक्झिस्टिंग हायवे आमचा मोठा आहे, चांगला आहे, तिथे ट्रॅफिक जेवढी पाहिजे तेवढी नाही आहे. त्यामुळे हा रस्ता तिथं जोडावा खानापूर तालुक्यातनं आणि जो सांगलीला बायपासनं अंकली फाट्यावरनं तो कोल्हापूर जिल्ह्यात न्यावा, नाहीतर रत्नागिरीला न्यावा, नाहीतर विमानाने तिथं तो बंद करा, विमानाने पुढे पुढचे लोक न्यावीत. पण हा न विचार करता फक्त कोल्हापूर जिल्ह्याचा कदाचित तिथं दोन मंत्री असल्यामुळे त्यांनी तो रद्द केला असेल. सांगलीचं दुर्दैव आहे, एकतर ह्या ठिकाणी भाजपला एवढे चार आमदार निवडून देऊन सुद्धा या ठिकाणी मंत्रिपद मिळत नाही, एवढे दिवस झाले अजून पालकमंत्री मिळत मिळत नाही आणि ह्याचा सांगलीचा कोण वाली ह्या सरकारमध्ये राहिलेला नाहीये. आणि त्यामुळे कोल्हापूर वगळली पण सांगली वगळता येईना.
स्वतः ह्या मतदारसंघातले भाजपचे आमदार सांगलीचे असतील, मिरजेचे असतील, त्यांच्या मतदारसंघातनं हा रस्ता येत असताना मतदारसंघातले पंच्याण्णव टक्के ह्या हायवेच्या विरोधात असताना त्यांनी काही आवाज उठवत नाहीत, हे दुर्दैव आहे. मी त्यांना विनंती करतो की राजकारण विरहित आपण एकत्रित जाऊया आणि हा कुठल्याही परिस्थितीत अधिग्रहणाचा विषय सांगली, मिरज आणि तासगाव या तीन मतदारसंघापुरता रद्द करावा.
पंच्याहत्तर वर्ष साजरे होते. कोरोनावरचा जीएसटीचा एक कळीचा मुद्दा आहे, तो वाढवावा अशी वारंवार मागणी होते.
म्हणजे तो जरा कॉम्प्लिकेटेड विषय आहे आणि त्यावर आपण नंतर बोलू, पण त्याच्यात बऱ्यापैकी सवलती शासनाने देण्यासाठी आम्ही प्रयत्न केला आहे. काही सवलती मिळालेल्या आहेत, काही अजून मागण्या व्यापाऱ्यांच्या आहेत आणि शेतकऱ्यांच्या आहेत, त्याबाबत लवकर
महाविकास आघाडी स्वबळाचा नारा घुमतोय. आगामी जिल्हा परिषद महापालिकाच्या निवडणुका आहेत. जिल्हा लेवलला तुमची काय भूमिका ठर चर्चा ठरते काय?
हे बघा, नेतृत्व हे गावगावात निर्माण होत असते आणि गावागावात वेगवेगळ्या पक्षाचे विचाराची लोक असतात. congress पक्ष ही प्रत्येक घराघरात गावगावापर्यंत पोहोचलेला आहे आणि म्हणून congress सगळीकडे पसरलेली आहे आपण म्हणतो. आणि म्हणून स्वाभाविक आहे की स्थानिक कार्यकर्त्याला वाटावं की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आम्हाला लढायची संधी द्यावी. ज्या पक्षाचे आम्ही काम करतो त्या congress पक्षाच्या चिन्हावर लढायची त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. लोकसभेला आघाडी झाली, लोकसभेला आघाडी होत असताना सुद्धा सांगलीत तुम्ही पाहिलं, मी अपक्ष उभारलो आणि आपल्याला वेगळं लढावं लागलं. आघाडी करणं सोपं नसते, प्रत्येकाची पक्षाची ताकद असते आणि प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा असते ती लढावी. लोकसभेला आम्हाला यश आलं, एकत्रितपणे बऱ्यापैकी एकत्रितपणे सर्व कार्यकर्ते काम केले आणि त्यामुळे महाराष्ट्रातनं तरी आपण अठ्ठेचाळीस पैकी एकतीस लोक निवडून येऊ शकलो. विधानसभेला मात्र कदाचित एकत्र कार्यकर्ते तळागाळापर्यंत नेऊ शकलेले नाही आणि जिल्हा परिषदेला हे स्वाभाविक आहे की निवडणुका ह्या स्थानिक परिस्थितीवर लढाव्या लागणार आहे. त्यामुळे जेव्हा पवार साहेब किंवा उद्धवजी हे एखादं वक्तव्य करतात की ही आघाडी लोकसभेपुरती किंवा विधानसभेपुरती आहे, तर त्यात काय आश्चर्य वाटू नये. ह्यातनं ही काय अलायन्स तुटली का विचारात खूप मोठी फूट पडली असं होत नाही. मी केंद्रात लोकसभेत काम करतो, लोकसभेत शिवसेना उद्धवजी ठाकरेंचे लोक असतील, नाहीतर तिथं त्यांचं नेतृत्व करणारे अरविंद सावंत साहेब आहेत त्या ठिकाणी, अनिल देसाई साहेब आहेत आणि पवार साहेबांच्या पक्षाच्या सुप्रियाताई आहेत, अमोल कोल्हे, तेही त्या ठिकाणी काम करतात. तिथं काम करत असताना इंडिया अलायन्स हे मजबूत आहे, एकत्रित आहे, असंच काम होत असते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत प्रश्न निर्माण होईल आणि कदाचित आम्ही एकत्र लढणार नाही, पण त्यातून खूप मोठा मतभेद झाला असं कोणी समजू नये.